वर्धा जिल्ह्यातील चाणकी कोरडे गावात दारू विक्री प्रकरणी अनेक गुन्हे नोंद असलेल्या एका महिलेला अखेर वर्धा जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आला आहे. ही कारवाई अलीपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ठाणेदार विजयकुमार घुले यांच्या नेतृत्वात करण्यात आली. वर्धा जिल्ह्यातील चाणकी कोरडे गावातील एका तीस वर्षीय महिलेकडून अलीपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सातत्याने अवैध दारू विक्री होत असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी तिच्यावर अनेक गुन्हे दाखल असून ठाणेदार विजयकुमार घुले यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम छप्पन्न अंतर्गत तिच्या हद्दपारीचा प्रस्ताव उपविभागीय दंडाधिकारी हिंगणघाट यांच्याकडे पाठवला. माननीय उपविभागीय दंडाधिकारी यांनी सदर महिलेला वर्धा जिल्ह्यातून एक महिन्यासाठी हद्दपार करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार सदर महिलेला महिला पोलीस अंमलदाराच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे पाठवण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वंदना कारखेले यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. न्यूज एक्सप्रेस साठी सतीश काळे यांची बातमी.